नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शनधारकांसाठी आत्ताची मोठी बातमी. पेन्शनधारकांना दिली एक अद्भुत भेट, जाणून घ्या सर्व माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, निवृत्ती वेतनधारकांच्या समस्या सोडवण्यासाठी भारत सरकारच्या निवृत्ती वेतन आणि निवृत्ती वेतनधारक कल्याण विभागाने D O P P W C P E N G R A M S portal तयार केले आहे, ज्याद्वारे देशभरातील लाखो पेन्शनधारकांना त्यांचे पेन्शन वाढवून थकबाकीची रक्कम मिळत आहे. एक, पेन्शनमधून चुकीच्या कपातीची रक्कम भरणे. ऑल इंडिया रेडिओमधून निवृत्त झालेले श्री सीताराम रॉय यांच्या पेन्शनमधून तांत्रिक त्रुटीमुळे चुकीची कपात करण्यात आली, ज्यामुळे त्यांना कमी पेन्शन मिळाली. या समस्येचे कारण जाणून घेण्यासाठी त्यांनी बँकेशी संपर्क साधला, परंतु समाधानकारक उत्तर न मिळाल्याने त्यांनी C P E N G R A M S पोर्टलवर तक्रार नोंदवली. ही तक्रार संबंधित बँकेकडे पाठवून एकवीस दिवसात तिचे निराकरण करण्यात आले. चुकीच्या पद्धतीने कपात केलेली रक्कम त्यांच्या खात्यात जमा करण्यात आली. सात दिवसात कौटुंबिक पेन्शन आणि थकबाकी भरणे. सुश्री वसंत मल्लिका, ज्या कै श्री ए यांच्या कन्या आहेत, सेल्लारासू तिच्या पतीच्या मृत्यूनंतर अकरा सात दोन हजार चोवीस कौटुंबिक पेन्शन मिळण्यास विलंब झाला. त्यांनी सर्व कागदपत्रे संबंधित विभागाकडे सादर केली होती, मात्र प्रतिसाद न मिळाल्याने त्यांनी पोर्टलवर तक्रार नोंद दाखल केली. ही तक्रार संबंधित विभागाकडे पाठवून अवघ्या सात दिवसात कुटुंब निवृत्ती वेतन मंजूर करून थकबाकीची रक्कम भरण्यात आली. पंधरा वर्षानंतर तेरा पॉईंट सहासष्ट लाख रुपये आजीवन देय एल टी ए पेमेंट. दिवंगत gunner G D R Subhash Chandra Chahar यांच्या पत्नी सुश्री सरस्वती देवी यांना त्यांच्या पतीच्या मृत्यूनंतर आजीवन थकबाकी मिळण्यात अडचण येत होत्या. बंदूकधारी सुभाष चंदर हे मानसिक आरोग्याच्या समस्येमुळे तीन दहा एकोणीसशे नव्वद रोजी सैन्यातून निवृत्त झाले. दोन हजार आठ ते दोन हजार एकोणवीस पर्यंत त्यांचे पेन्शन आणि कौटुंबिक निवृत्ती वेतन दिले गेले नाही. सुश्री सरस्वती देवी यांनी बावीस बारा दोन हजार तेवीस रोजी पोर्टलवर तक्रार दाखल केली. सततच्या प्रयत्नांमुळे आणि पाठपुराव्यामुळे त्यांचे प्रकरण गांभीर्याने घेण्यात आले आणि त्यांची थकबाकी यशस्वीरित्या भरण्यात आली. थकबाकी भरणे आणि पाच वर्षानंतर सोळा पॉईंट सदतीस लाख रुपये पेन्शनची वचनबद्ध रक्कम सी व्ही पी.
एकतीस एक दोन हजार वीस रोजी व्ही आर एस सह भारतीय सैन्यातून निवृत्त झालेल्या श्री राजकुमार यांना तेरा महिन्यापासून पेन्शन मिळालेली नाही. नंतर पेन्शन मंजूर करण्यात आली, परंतु त्या तेरा महिन्यांची थकबाकी आणि पेन्शनची कम्प्युटेड रक्कम, computed value of pension C V P भरली गेली नाही. अनेक अर्ज व याचिका करूनही त्यांचा प्रश्न सुटला नाही. अखेर त्यांनी पोर्टलवर तक्रार दाखल केली. ऑनलाईन तक्रार ट्रॅकिंगच्या सुविधेमुळे त्यांचे प्रकरण प्राधान्याने सोडवले गेले. अखेर एक्केचाळीस दिवसात त्यांची थकबाकी भरण्यात आली. धन्यवाद.